नमस्कार मंडळी, ओढ घराच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही बघा आमच्या झाडाचे आंबे आहेत आणि मी आज याचा आमरस बनवणार आहे.
चांगले पिकलेत नाही झाडाचे आंबा.
हम्म. आता आपण याची साल काढून घेऊया.
इकडं येलदोडा बारीक करून ठेवले आणि इकडं साखर घेतले. आज बनत आहे आमरस. बायको काढत आहे आंब्याचं गर आमरस करण्यासाठी. बायकोनं आता गर काढून घेतले सगळ्या आंब्याचं मस्तपैकी. आता मिक्सरला आंब्याचं गरचं जॉ वाटण करायचं आहे.
आता जरा साखर,
साखर घालून घेतले आता.
जरा पाणी.
आता वेलची पावडर बारीक करून घातलेलं आमरसमध्ये घालायला. आमरस तयार झाले मित्रांनो, मस्तपैकी घट्ट झाले आहे बघा. मस्त सुगंध वास सुटला आंब्याचा. अजून थोडं पाणी घालायचं घाल की, जरा घट्ट झाल्यामुळं थोडं पाणी करून जरा पातळ करून घेते.
हां घालते.
एलदोडचा वास बी मस्त यायला आहे. कलर छान दिसायला नाही,
अजून जरा पातळ पाहिजे.
बस झालं एवढं पातळ, मस्त झालं एकदम घट्ट.
झालं.
आता चालू आहे वरण करायचं. आजचा बेत आहे वरण भात आणि आंब्याचं शिकरण आणि चपाती. प्राची बसले इथं.
हाय मॅडम.
प्राची, आज काय खायचं आहे जेवणाबरोबर?
शिकरण आमरस,
आमरस. प्राची लय उत्साह आहे आमरस खायला. आता वरणला फोडणी द्यायचं चालू आहे. इथं वरणसाठी खोबरं आणि टॅमॅटोचं वाटण करून घेतलं आहे.
खोबरं वाटण,
डाळ बी इथं चांगलं शिजून फिरवून घेतले. आता
जिरं मोहरी घालून घेऊया. तेल तापले,
लसूण आणि कढीपत्ता,
खोबरं घालून घ्यायचं, मीठ घालून घ्यायचं, मसाला शिजवून घ्यायचा चांगला.
कच्चं खोबरं घालून आज वरण करत आहे बायको.
हळद घालायची,
कोथिंबीर नाही वाटत.
कोथिंबीर संपले,
उद्या बाजार आहे, उद्या आणून घे इकडे.
खोबरं
खोबरं घातल्यामुळं वरण चांगलं लागतं टेस्ट.
आता डाळ घालून घ्यायची.
चपात्या तयार व्हायल्यात गरमागरम मस्तपैकी. थोड्याच वेळात आता जेवायला बसायचं आहे. जेवणामध्ये आज आमरसचा ताव मारायचा आहे. मस्तपैकी आमरस तयार झाले. इकडे बी चपात्या तयार आहेत. मग आज जेवणामध्ये आमरस आहे.
हम्म. आमरस.
या मित्रांनो जेवायला. आज जेवणामध्ये आमरस आहे, वरण आहे, चपाती आहे, भात आहे. जेवायला बसलो होतो आम्ही सगळी.
आज सगळेजण जेवायला.
या सगळेजण जेवायला.
आई पण बसले जेवायला. या जेवूया.